मौजे सिद्धेश्वर कुरोली गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या.
39 सुटला या मैदानाचा आणि 39 मध्ये लढत चालू झाली.
सुंदर गाड्या जात आहे, सुंदर गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण कोणाला कमी आहे, काटो की टक्कर आहे. सुंदर अशी गाडी पळते, लक्ष द्या. कॉकटेल उर्फ सुंदर आणि राजा रेठरेचं रन मशीन, अच्युत ड्रायव्हर रेठरेकर.
गाडा क्रमांक 39 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी MJ jewellers Babusheth Mane Gharniki या गाडीचा प्रथम क्रमांकाला. विजेत्या गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक अभिनंदन. सोडा 40 सोडा.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला सरपंच खेरबा सेठ मोडक वडकी, संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक वडकी पुणे आणि लक्ष्मण पाटील धरणगाव चाळीसगाव यांचं कॉकटेल उर्फ सुंदर पळाला. आणि त्याच्याबरोबर ज्या बैलानं सलग 5 मैदानामध्ये एक नंबरचा मान पटकवला होता, हिंद केसरीचा किताब ज्या बैलाच्या नावावरती आहे असा बाबूशेठ माने घरणिकी, बाळासाहेब माने घरणिकी आणि MJ jewellers म्हैसूरकरांचा राजा पळाला. राजा आणि कॉकटेल उर्फ सुंदरची सुंदर अशी गाडी पळवली. अच्युत ड्रायव्हरनी गाडी सेमीला पात्र.